नमस्कार, आपण पाहताय kokanvarta news. kokanvarta न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. पाहुयात बातमी सविस्तरपणे. खेड तालुक्यामधील महाराष्ट्र विद्युत वितरण कंपनीने केलेल्या भूमिगत विद्युत वाहिनीच्या कामात केलेल्या भ्रष्टाचार विरोधात आमरण उपोषण करतेवेळी अनिल लक्ष्मण सावंत या व्हिडिओमध्ये दिसत आहेत. पाहुयात आपण ते काय म्हणतायत. kokanvarta news, Khed.
नमस्कार, मी अनिल लक्ष्मण सावंत. मी आज महाराष्ट्र विद्युत वितरण कंपनी येथे खेड येथे क उपोषणासाठी बसलो असून या उपोषणाचं कारण महाराष्ट्र राज्य विद्युत वितरण कंपनीने केलेल्या अंडरग्राऊंड विद्युत वाहिनीच्या कामाच्या संदर्भात जो भ्रष्टाचार झालेला आहे त्या भ्रष्टाचाराच्या संदर्भात मी बसलेलो आहे. मी दिनांक अठ्ठावीस दहा दोन हजार पंचवीस रोजी प्रथम माहितीचा अधिकार टाकला होता. तदनंतर त्यांनी मला उडवाउडवीची उत्तरं देऊन लेखी पत्रामध्ये <clears throat> बोयने म्हणून अतिरिक्त कार्यकारी अभियंता आहेत, त्यांनी मला चुकीची उत्तरं दिलेली आहेत. म्हणून मी माननीय अधीक्षक अभियंता रत्नागिरी यांना भेट घेतली. त्यांची भेट घेतली असता त्यांनी मला प्रथम अपील करण्यास सांगितले. प्रथम अपील केल्यानंतर माननीय कार्यकारी अभियंता बाबरेकर साहेब यांनी माझी सुनावणी लावली. सुनावणी लावण्याच्या आधी त्यांनी मला पेपर देणं गरजेचं होतं, परंतु ते पेपर न देता डायरेक्ट सुनावणी घेतली. सुनावणी दरम्यान माहिती दहा दिवसात उपलब्ध करून देतो म्हणून सांगितले आणि असं सांगून माझी दिशाभूल केली, परंतु ती माहिती मला अद्यापही प्राप्त झालेली नाही आहे. त्या कारणास्तव आज अंडरग्राऊंड विद्युत वाहिनीचं काम कुठे कुठे झालं आहे हे त्यांनी आम्हाला शो करावं आणि ह्या कामासाठी देण्यात आलेले टेंडर, त्याची निविदा, वर्किंग एस्टिमेट आणि ठेकेदाराला देण्यात आलेली वर्क ऑर्डर ह्या हे सगळे पेपर मला उपलब्ध करून द्यावेत. तसेच यांनी हायवेच्या कामाच्या वेळेस काढलेले पोल, विद्युत वाहिन्या, ट्रान्सफॉर्मर या सर्वांची नोंदणी केलेले रजिस्टर याचीसुद्धा मला माहिती द्यावी आणि त्याची नोंदणी झाली की नाही झाली, की ते कुठे चोरीला गेलेत की कुठे भंगारात गेलेत याची माहिती त्यांनी आम्हाला स्पष्ट सांगावी. याची माहिती जोपर्यंत मला मिळत नाही तोपर्यंत मी या आमरण उपोषणावर उठणार नाही आणि जोपर्यंत यांचे मुख्य अभियंता इथे येत नाहीत आणि मला सकारात्मक उत्तर मिळत नाही तोपर्यंत मी इथून उठणार नाही. आणि तसं न झाल्यास मी पुढे मंत्रालयात कारवाईसुद्धा करणार आहे आणि ऊर्जा मंत्र्यांची भेट घेऊन या सर्व गोष्टींचा उलगडा करणार आहे. आज हा कमीत कमी नाही म्हटलं तरी एक पन्नास ते साठ करोडचा घोटाळा आहे आणि एवढे पैसे यांनी शासनाकडून घेऊन याचा उपयोग काय केला आहे, की दुरुपयोग केला आहे, की आपले खिसे भरलेत की ठेकेदाराचे खिसे भरलेत, याचं स्पष्टीकरण मला पाहिजे. आणि या सर्व गोष्टींचं स्पष्टीकरण जोपर्यंत मला मिळणार नाही तोपर्यंत मी इथून उठणार नाही, हा माझा त्यांना शब्द आहे.
नमस्कार, आपण पाहताय kokanvarta news. kokanvarta न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. पाहुयात बातमी सविस्तरपणे.